नमस्कार, हाय हॅलो सगळ्यांना. तर हा आहे सेकंड ब्लॉग शॉपिंगचा. तर फर्स्ट ब्लॉगमध्ये आपण गणपतीचं दर्शन घेतलं आणि कपड्यांची शॉपिंग केली. सेकंड ब्लॉगमध्ये आपण लग्नासाठी लागणाऱ्या वस्तूंची शॉपिंग करणार आहोत. तर मंडईच्या बाहेरच एक दुकान होतं, इथे आम्ही गेलो होतो आणि लग्नासाठी जे जे कळस, तांब्या किंवा सुपारी किंवा डेकोरेशनचे जे काही सामान आहे ते घेणार होतो आम्ही इथे. तर हे बघा, तुम्ही बघू शकता इथं डेकोरेशनचं आम्ही काय काय सामान घेतलं होतं, जे की जेव्हा घाणा बांगड्या असतात तेव्हा ते लावायचं पोस्टर, नंतर कळस तांब्या घेतला होता, नंतर ह्या डिझायनर सुपाऱ्या घेतल्या होता. ह्या अतिशय छान होत्या. दुसऱ्या पण त्यांनी दाखवल्या होत्या आम्हाला, पण ह्या आम्हाला आवडल्या होत्या. ह्या सहाच होत्या म्हणून आम्ही त्यांना बोललो की आम्हाला म्हणजे 7 असतात त्या, त्याच्यामुळे आम्ही त्यांना बोललो की अजून एकदा. तर अशा प्रकारे आम्हाला ते आवडल्या, आम्ही त्यांना घेतल्या. तर ह्या बघा जुन्या टाईपच्या इथं हे मुंडावळ्या होत्या. तर आधीच्या लग्नात अशाच असायच्या. तर सगळं सामान घेऊन झाल्यानंतर आम्ही त्याची पूजा केली आणि पूजा झाल्यानंतर आम्हाला जायचं होतं पुन्हा ते सामान ठेवायला. नंतर आम्हाला भूक पण लागली होती थोडी, मग आम्ही इथं खाल्लं, डोसा खाल्ला. आम्हाला गरम मिळाला होता डोसा आणि ह्या दोघांना यांनी आधी घेतला होता तर यांना गार मिळाला होता. तर त्याच्यामुळं त्यांनी खाल्ला तो कसा बसा, कारण की आम्ही हसलो त्यांना की त्यांना गार मिळाला आणि आम्हाला गरम मिळाला. आम्ही बोललो की आमच्या ह्याच्यातून खा तुम्ही, पण छान होता डोसा पण, कारण भूक लागली होती आम्हाला त्याच्यामुळं काय. नंतर दादाला हा टॅटू काढायचा होता, तर अतिशय छान असा त्यांनी टॅटू काढला. चला तर हा ब्लॉग मी इथंच एंड करते. Thank you.